आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
मालेगाव तांड्याजवळ 2.5 किलो गांजासह दोन जण पोलिसांच्या ताब्यात. जिंतूर तालुक्यातील मालेगाव तांडा पाटीजवळ परभणी स्थानिक गुन्हे शाखा आणि जिंतूर पोलिसांनी 16 ऑक्टोबर गुरुवार रोजी सायंकाळी 8च्या सुमारास संयुक्त धाडसी कारवाई करत 2.5 किलो गांजा जप्त केला. या कारवाईत पोलिसांनी एकूण 1,40,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करून दोन इसमाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली अपर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ आणि सहाय्यक पोलीस अधीक्षक जीवन बेनिवाल यांच्या आदेशाने करण्यात आली. परभणी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, जिंतूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गजेंद्र सरोदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीधर जगताप यांच्या नेतृत्वाखाली पथक गस्त घालत असताना मालेगाव तांडा पाटीजवळ गांजाची अवैध विक्री सुरू असल्याची गुप्त माहिती मिळाली. त्यावर तत्काळ कारवाई करत पोलिसांनी त्या ठिकाणी धाड टाकली असता गणेश शिंदे व योगेश राठोड हे दोघे इसम गांजा विक्रीसाठी थांबलेले आढळले. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेत त्यांच्याजवळून 50,000 रुपये किमतीचा 2.5 किलो गांजा, दुचाकी व मोबाईल मिळून 1,40,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीधर जगताप यांच्या फिर्यादीवरून जिंतूर पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास जिंतूर पोलीस करत आहे. या धडाकेबाज कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीधर जगताप, अंमलदार धोंडगे, सिद्धेश्वर चाटे, विलास सातपुते, नामदेव डुबे, उमेश चव्हाण, मधुकर ढवळे, राम पौड व संजय घुगे यांचा सहभाग होता. मुस्लिम समाजाच्या न्याय हक्कासाठी लढणारा MIM पक्ष, साजिद बिल्डर. पाथरी शहरात MIM पक्षाच्या वतीने 17 ऑक्टोबर शुक्रवार रोजी रात्री पाथरी MIM पक्षाच्या वतीने जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. या जाहीर सभेत मुख्य मार्गदर्शक म्हणून MIM पक्षाचे प्रदेश सचिव साजिद बिल्डर यांची उपस्थिती होती. आपल्या मार्गदर्शनात साजिद बिल्डर यांनी सांगितले की देशातील मुस्लिम समाजाच्या न्याय हक्कासाठी लढणारा पक्ष म्हणजेच MIM पक्ष आहे. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार असदुद्दीन ओवैसी हे लोकसभेत मुस्लिम समाजाच्या न्याय हक्कासाठी आपला आवाज बुलंद करत आहेत. त्यांचे हात मजबूत करण्यासाठी देशातील मुस्लिम समाजासह इतर समाज बांधवांनी आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत एमआयएम पक्षाच्या उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करा, असे आवाहन केले. यावेळी मंचावर एमआयएम पक्षाचे परभणी जिल्हा निरीक्षक वसीम अहमद, परभणी जिल्हा समन्वयक मोहम्मद गौस जैन, सोनपेठ शहराध्यक्ष अलीशेर कुरेशी, पाथरी शहराध्यक्ष हाफिज मुकीद खान, उपाध्यक्ष सय्यद नवीद हाशमी, सत्तार पठाण, युवा शहराध्यक्ष शेख समीर यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. जाहीर सभेत एमआयएम पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व पाथरी शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मानवत येथे क्रीडा संकुल स्थापन करण्याचा मार्ग मोकळा, आमदार राजेश विटेकर. पाथरी विधानसभा मतदारसंघातील खेळाडूंना दर्जेदार सुविधा मिळाव्यात, शहरी व ग्रामीण भागातील क्रीडा संस्कृतीला चालना मिळावी आणि युवकांना राष्ट्रीय दर्जाच्या स्पर्धासाठी तयारी करता यावी, या उद्देशाने मानवत येथे भव्य व सुसज्ज क्रीडा संकुल उभारण्याचा मार्ग अखेर मोकळा झाला असल्याची माहिती आमदार राजेश विटेकर यांनी दिली. या निर्णयामुळे मानवत व परिसरातील खेळाडूंना आता आधुनिक क्रीडा सुविधा मिळण्याची वाट उघडली आहे. आमदार राजेश विटेकर यांनी विधानसभेतील आपल्या पहिल्याच अभिभाषणात मानवत येथे क्रीडा संकुल उभारण्याची मागणी केली होती. या संदर्भात त्यांनी राज्याचे तत्कालीन क्रीडा व युवक कल्याण मंत्री दत्ता भरणे यांची भेट घेऊन क्रीडा संकुलासाठी लागणारी जागा ही जलसंपदा विभागाची असल्याने जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना जागेच्या संदर्भात निवेदन पाठवून मानवत तालुक्यातील क्रीडाप्रेमी युवकांची भूमिका मांडली होती. या मागणीच्या अनुषंगाने 17 ऑक्टोबर रोजी औरंगाबाद येथे झालेल्या गोदावरी खोरे विकास पाटबंधारे महामंडळाच्या बैठकीतून मानवत येथील क्रीडा संकुलासाठी जागा देण्याचा ठराव पारित करण्यात आला. या निर्णयामुळे संकुल उभारणीचा महत्त्वाचा टप्पा पूर्ण झाला आहे. 17 ऑक्टोबर रोजी झालेल्या या महत्त्वपूर्ण बैठकीस गोदावरी खोरे विकास महामंडळाचे अध्यक्ष, राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, पाथरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश विटेकर, मानवत शहराचे नेते डॉक्टर अंकुश लाड, मानवत कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती पंकज आंबेगावकर, पाथरी बाजार समितीचे सभापती अनिलभाऊ नखाते उपस्थित होते. जिल्हास्तरीय अक्षर साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी आसाराम लोमटे. सेलू शहरात मराठी भाषा विभाग, महाराष्ट्र शासन व महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ मुंबईच्या सहकार्याने अक्षर प्रतिष्ठान सेलू आयोजित जिल्हास्तरीय पहिले अक्षर साहित्य संमेलन दिनांक 16 नोव्हेंबर रविवार रोजी सेलू शहरात होणार आहे. सेलू तालुक्यातील गुगळी धामणगावचे भूमिपुत्र इळापिळा टडो, अलोक वाडसरा कथासंग्रह, धूळपेर ललित तसनस कादंबरीचे लेखक, राज्य वाङ्मय पुरस्कारासह अनेक पुरस्कारांनी सन्मानित साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त साहित्यिक डॉक्टर आसाराम लोमटे यांची जिल्हास्तरीय पहिली अक्षर साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी सर्वानुमते निवड झाली आहे. सेलू शहरात मराठी भाषा विभाग, महाराष्ट्र शासन व महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ मुंबई यांच्या अनुदानातून अक्षर प्रतिष्ठान आयोजित जिल्हास्तरीय पहिले अक्षर साहित्य संमेलन आयोजनासंदर्भात नूतन विद्यालयाच्या सभागृहात डॉक्टर SM Loya यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. बैठकीत पहिले अक्षर साहित्य संमेलनाची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. संयोजन समितीच्या अध्यक्षपदी प्राचार्य डॉक्टर विनायक कोठेकर, कार्याध्यक्षपदी राम निकम, स्वागत अध्यक्षपदी मुख्याध्यापक सर्जेराव लहाने, सरचिटणीसपदी आचार्य प्राचार्य डॉक्टर शरद कुलकर्णी सर, उपाध्यक्ष जयप्रकाश बिहाणी, महेश खारकर, करुणा बागले, मुख्याध्यापक निशा पाटील, कोषाध्यक्ष डॉक्टर सतीश मगर, एकनाथ जाधव, सचिव doctor Suresh Hiwale sir, doctor Sharad Thakar sir, तर समन्वयक म्हणून डॉक्टर काशीनाथ पल्लेवाड, अजित मंडलिक यांची निवड करण्यात आली. जिल्हास्तरीय पहिले अक्षर साहित्य संमेलनाची जय्यत तयारी सुरू आहे. ललिता गिल्डा, विजया कोठेकर, कांचन बाहेती, संतोष कुलकर्णी sir, doctor Rajaram Zodge, Bhalchandra Ganjapurkar, Shashikant Deshpande, प्राचार्य संजय पिंपळगावकर, डॉक्टर मोहन काटकर, बाळू बुधवंत, रविकिरण गंभीरे, डॉक्टर जयश्री सोनेकर मॅडम, सुरेखा आगडे, रवी मुडावेकर, रवी कुलकर्णी, संजय विटेकर, रामराव गायकवाड, रामराव बोबडे, माधव गव्हाणे, कृती राऊत, संध्या फुलपगार, सुभाष मोहकरे, गणेश माडवे sir, Babasaheb Helaskar sir, Kishor Katare sir, doctor Ashok Pathak, Vijay Chaudhari, Vijay Dhakane, Kalyan Pawar आणि विविध समित्यातील सदस्य साहित्य संमेलन यशस्वीसाठी परिश्रम घेत आहे. परभणी शहरात किराणा दुकान फोडून 1,70,000चा मुद्देमाल लंपास. परभणी शहरातील बसमत रोडवर असलेले व्यंकटेश किराणा दुकान फोडत अज्ञात चोरट्यांनी दुकानातून सुमारे 1,17,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना 17 ऑक्टोबर शुक्रवार रोजी सकाळी 8च्या सुमारास उघडकीस आली. या प्रकरणी अज्ञात चोरट्याविरुद्ध मुंढा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रवीण कुमार अमिल कंठावार यांनी तक्रार दिली की ते त्यांची बसमत रोडवरील काळी कमान परिसरात व्यंकटेश किराणा दुकान आहे. अज्ञात चोरट्यांनी 16 ऑक्टोबरच्या रात्री 10 ते 17 ऑक्टोबरच्या सकाळी 8 दरम्यान त्यांच्या दुकानाच्या छताचा वरचा पत्रा वाकून आत प्रवेश केला. दुकानातील किराणा साहित्य व रोख रक्कम मिळून 1,17,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला आहे. घटनेची माहिती नवा मोंढा पोलिसांना देण्यात आली. अज्ञातावर गुन्हा दाखल करण्यात आला असून घटनेचा अधिक तपास police head constable Sachin Gursudkar करत आहे.